नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 8 फेब्रुवारी. 8 फेब्रुवारीचे महत्वाचे 20 प्रश्न पाहतो, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, कोणत्या अधिकाऱ्याची केंद्रीय कर्मचारी भरती योजनेअंतर्गत न्याय विभागात संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? त्यांचं नाव आहे मोनिका राणी. यांचा कार्यकाल 1 जानेवारी 2028 पर्यंत किंवा पुढील आदेशापर्यंत राहील. संरक्षण विभागाने शिफारस केल्यावर तिला दिल्ली तात्काळ पदावर स्वीकारण्याचे निर्देश देण्यात आले आहे. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. दुसरा प्रश्न, कोणती महिला मिसेस वर्ल्ड जिंकणारी पहिली कृष्णवर्णीय ठरली आहे? तो काय नाव आहे? तेशो गेला. लक्षात ठेवा, तेशो गेलाने 25 मध्ये मिसेस वर्ल्डचा किताब जिंकणारी पहिली कृष्णवर्णीय महिला म्हणून इतिहास रचला, जो जागतिक स्तरावर कृष्णवर्णीय महिलांसाठी एक अभूतपूर्व विजय आहे. एक वकील, एक उद्योजिका, एक महिला सक्षमीकरणाची समर्थक, ती शाश्वत बदलासाठी विशेष मुलांसाठी तिच्या व्यासपीठाचा वापर करण्यास समर्पित आहे. गेला प्रामाणिकपणा स्वीकारते, दक्षिण आफ्रिकेची चैतन्यशील संस्कृती जगासमोर दाखवण्याचे उद्दिष्ट ठेवते. ठीक आहे, म्हणजे लक्षात ठेवा, तेशवा गेला हे पहिल्या मिसेस वर्ल्ड जिंकणारी पहिली कृष्णवर्णीय महिला ठरलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट, कोणते राज्य देशातील पहिले AI university स्थापन करणार आहे? ऑब्व्हियसली आपलं राज्य महाराष्ट्र. आणि आणखी एक पॉईंट आहे, धोरण राबवणारं सुद्धा राज्य पहिलं महाराष्ट्रच आहे. ठीक आहे, देशातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स विद्यापीठाची योजना आखण्यासाठी व अंमलबजावणी करण्यासाठी एक टास्क फोर्स स्थापन तयार करण्यात आल्याचे माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी सांगितले. AI तंत्रज्ञान धोरणावर भारतातील पहिले राज्य ठरलेले लक्षात ठेवा आहे ना. FDA homeopathic डॉक्टरांना महाराष्ट्रात ॲलोपॅथिक औषधे लिहून देण्याची परवानगी हे महाराष्ट्राने दिलेले आहे. खाली आणखी एक पॉईंट आहे, केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग नितीन गडकरी यांनी मुंबईत रस्ता सुरक्षा अभियान सुरू उद्घाटन केले. विद्यार्थ्यांमध्ये पुस्तक वाचन संस्कृती वाढवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने राज्यव्यापी मोहीम सुरू केली आहे. भारतातील पहिल्या बायो बुटेमुन राष्ट्रीय महामार्गाच्या नागपुरात उद्घाटन करण्यात आले. मुंबईत 3 दिवसीय वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक फोरमचे उद्घाटन करण्यात आले आणि अश्विनी भिडे महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिवपदी नियुक्ती झाल्या. आणखी एक पॉईंट महत्वाचा म्हणजे पहिली हायड्रोजनवर चालणारी बस सुरू केली आहे महाराष्ट्र मुंबईने. ठीक आहे, ती कुठे? वरली ते बोरवली. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौथा, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र महिला संघाने कोणत्या क्रीडा प्रकारात सांघिक सुवर्ण पदक जिंकले आहे? तर लक्षात ठेवा, योगासनमध्ये सांघिक सुवर्ण पदक जिंकलेले आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट पाचवा प्रश्न, ज्येष्ठ आकाशवाणी वृत्त वाचक व्यंकटरमण यांचे कितव्या वर्षी निधन झालेलं आहे? हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, कितव्या वर्षी निधन झालेलं आहे असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे 102व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे.
15 ऑगस्ट 47 रोजी 5:45 रेडिओ सिलोनवर भारताच्या स्वातंत्र्याची घोषणा करणारे पहिले तमिळ आवाज व्यंकटरमण यांचे चेन्नई येथे निधन झाले. ठीक आहे, त्यांनी आकाशवाणीमध्ये 64 वर्ष सेवा केली. सुरुवातीला पटकथा लेखक म्हणून नंतर नवी दिल्लीतील तमिळ वृत्त विभागात सामील झाले. तमिळ प्रसारण आणि भारतीय रेडिओ पत्रकारितेतील त्यांचे योगदान एक ऐतिहासिक टप्पा आहे. ऐतिहासिक टप्पा आहे, खूप मोठं त्यांनी काम केलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न सहावा, 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे. अशोक राणा यांची निवड करण्यात आली आहे. सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मधु मंगेश कर्णिक आता सध्या फेमस आहेत, कारण की त्यांना पहिला साहित्य पुरस्कार मिळालेला आहे आणि तिसऱ्या विश्व साहित्य संमेलन त्यांना हा पुरस्कार दिला जाणार आहे. आणि विश्व साहित्य संमेलन कुठे भरलं? पुण्यामध्ये भरलं होतं. नेक्स्ट, व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे जगातील पहिले राज्य कोणते बनले? बघा मित्रांनो, व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे जगातील पहिले राज्य, लक्षात ठेवा, भारतातील नाही तर जगातील पहिले राज्य कोणतं बनलंय? आंध्र प्रदेश बनलेलं आहे. लक्षात ठेवा, आंध्र प्रदेश राज्याने सुरू केलेलं आहे. आठवा प्रश्न, 23-24 मध्ये भारताने एकूण किती अब्ज अमेरिकन डॉलरची निर्यात केली आहे? तर उत्तर आहे 778.21 अब्ज डॉलरची निर्यात केलेली आहे. हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. वस्तूची निर्यात डॉलर 437.10, सेवा निर्यात 341.11, 23-24 मध्ये निर्यात 778.21 अब्ज अमेरिकन डॉलर पोहोचली आहे, जी 13-14 मध्ये 67% पेक्षा जास्त अधिक आहे. ठीक आहे, 13-14 नुसार की 67% काय जास्त झालेली आहे. नववा प्रश्न, नुकतेच विश्व पुस्तक मेळाव्याचे आयोजन कुठे करण्यात आले? मित्रांनो, नवी दिल्लीमध्ये करण्यात आलं. थोडं पाहूया आपण, डिटेल पाहूया याच्यात. 1 ते 9 फेब्रुवारी नवी दिल्लीमध्ये पुस्तक मेळा झाला. उद्घाटन द्रौपदी मुर्मू यांनी केले. कार्यक्रम नॅशनल बुक ट्रस्ट केलेला आहे. आणि थीम काय? प्रजासत्ताक @75 फोकस देश रशिया. लक्षात ठेवा, याचा थीम होता. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 10वा, जागतिक शिक्षक पुरस्कार 25 साठी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे मोहम्मद इम्रान खान मेवाती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तुम्हाला डिस्प्लेमध्ये ज्या अगोदर मिळाला, तर आता जागतिक शिक्षक पुरस्कार एका भारतीयांना मिळाला आहे की मोहम्मद इम्रान खान मेवाती यांना मिळालाय. राजस्थानमध्ये, मूळचे ते राजस्थानचे आहेत. सरकारी शाळेतील शिक्षक मेवाती वर्ग खोल्यांच्या पलीकडे पायाभूत सुविधांच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी हजारो शिक्षकांना प्रशिक्षण देण्यासाठी व पर्यावरणीय व्यवस्थापनाला चालना देण्यासाठी केलेल्या कामासाठी त्यांची निवड झाली. म्हणजे त्यांनी जे शिक्षकांना पर्यावरण व्यवस्थापन शिकवायचं, म्हणजे जे एज्युकेशनच्या पलीकडे सुद्धा काहीतरी द्यायचं, म्हणजे पर्यावरण द्यायचं, त्यासाठी त्यांना जागतिक शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुढं अलीकडे ICC T20 फलंदाजी क्रमवारीत कोण अव्वल आहे? अव्वल कोण आहे असं विचारले, लक्षात ठेवा. अव्वल क्रमांक कोणाचा आहे असा सिंपलचा प्रश्न विचारलाय, तर लक्षात ठेवा ट्रॅव्हिस हेड हे 1 नंबरवरती आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, फर्स्ट नंबरवरती आहेत, ते अव्वल आहेत फलंदाजी क्रमांक. 2 नंबरला अभिषेक शर्मा आहे, 3 नंबरला टिळक वर्मा आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 12वा, भारतीय करण्याच्या प्रयत्नात फोर्ट विलियमचे टिंबटिंब असे नामकरण करण्यात आले आहे. त्याचे नाव विजयदुर्ग असं करण्यात आलेले आहे. ठीक आहे, कोलकाता येथील पूर्व लष्कराचे मुख्यालय फोर्ट विलियमचे नाव आता विजयदुर्ग असे करण्यात आले. तसेच मानकेशा हाऊस आणि शिवाजी गेट अशी इतर नावे ठेवण्यात आली आहे, जी वसाहतवादी अवशेष काढून टाकण्याच्या प्रयत्नांना प्रतिबिंबित करते. ऑब्विसली हे पाऊल PM मोदींच्या सशस्त्र दलामधील वसाहतीवादी मानसिकता नष्ट करण्याच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे, लक्षात ठेवा. अलीकडच्या उपाययोजनामध्ये वसाहतकालीन चिन्ह बदलणे, लष्करी रीतिरिवाजाप्रमाणे सुधारणा करणे आणि स्थानिक परंपरा स्वीकारणे याचा समावेश करण्यात आला. म्हणून फोर्ट विलियमचं नाव आता सध्या विजयदुर्ग असं करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढे 13वा प्रश्न, तांदळाच्या किमतीमध्ये वाढ झाल्यामुळे कोणत्या देशात अन्न सुरक्षा आणीबाणी लागू करण्यात आली? ठीक आहे, हा सुद्धा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा की बाबा तांदळामुळे, म्हणजे मला एक सांगायचं काय की बाबा तांदळामुळे किमती वाढल्यामुळे अन्न सुरक्षा आणीबाणी लागू करण्यात आली, असा देश कोणता आहे? फिलिपाईन्स आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, फिलिपाईन्स आहे. नेक्स्ट, टिंबटिंबने वर्ल्ड पिकबॉल लीगचा पहिला हंगाम जिंकला आहे. ठीक आहे, ओके, तर नाव काय मित्रांनो, कोण जिंकलाय लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. तर बंगळूर जवानने जिंकला आहे. वर्ल्ड पिकबॉल लीग मध्ये पहिला चॅम्पियन जंक फॉस्टरने पुरुष एकेरीत विजेतेपद पटकावले. कोण? जंक फॉस्टरने. आणि कतरीना स्टीव्हन्सने प्लेअर ऑफ the लीगचे विजेतेपद पटकावले. दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा, माहित असताना आपल्याला आवश्यक आहे. 15वा प्रश्न, अलीकडे कोणत्या देशाच्या सरकारने कर्मचाऱ्यांचे साप्ताहिक कामकाजी तास कमी करण्याचा निर्णय घेतला? वा, खूप सुंदर काम केलंय. तर कोणत्या देशाने घेतला असा प्रश्न विचारला आपल्याला, तर स्पेन देशाने घेतलेला आहे. या प्रस्तावात दर आठवड्याला कामाचे तास 40 वरून 37.5 तासावर आणण्याचा निर्णय घेतलाय दर आठवड्याला. पुढे 16वा प्रश्न, भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांनी कोणाचा विक्रम मोडत महिलांमध्ये सर्वाधिक वेळ अंतराळात चालण्याचा नवा विक्रम केला? सगळ्यांना माहिती आहे, सुनीताने 62 तास है ना 6 मिनिटं 60 मिनिटं, लक्षात त्याची गोष्ट आहे. टोटल ते प्रवास केला त्यांनी आणि त्यांनी रेकॉर्ड तोडलाय. पेगी विटसन यांचा त्यांनी रेकॉर्ड तोडलेला आहे. ठीक आहे, राकेश शर्मा काय सांगता येईल, पहिले अंतराळ आपल्या भारताचे चंद आहे की नाही. आणि कल्पना चावला जर पाहायला गेलं त्यांनी 1 2 3 लक्षात ठेवा, त्यांचा मृत्यू झाला 1 february 2003, म्हणून 1 2 3 लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो 17वा प्रश्न मित्र, 17वा प्रश्न पाहतोय आपण. ब्रिक्स युथ है ना इंटर इन्युरशिप संमेलन. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, कट कर बाळा. हे प्रोनाऊन्सिएशन काय होतं रे बाळा? ब्रिक्स युथ एंटरप्रिनरशिप संमेलन 2025 चे आयोजन कोणत्या देशात केले जाणार आहे? तर आपला देश भारत देशात केले जाणार आहे. 18वा, नुकतीच वयाच्या 33व्या वर्षी निवृत्त झालेली सिमोना हालेप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ती टेनिसशी संबंधित आहे. लक्षात ठेवा, टेनिस पासून तिने 33 वर्षी निवृत्त घेतलेली आहे. नेक्स्ट, कोणता देश, कालचा प्रश्न होता, अनकोसोर्सायसिस आजारापासून मुक्त होणारा पहिला आफ्रिकन देश बनलाय? तर नायजेरिया, लक्षात ठेवा. ठीक आहे, आजचा प्रश्न आपल्याला महत्वाचा ताकदीचा. नुकतेच मनोज कुमार या खेळाडूने निवृत्ती जाहीर केली, यांचा संबंध कोणत्या खेळाशी होता? टेनिस, बॉक्सिंग, तलवारबाजी यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, सर्व ते सर्व प्रश्न महत्वाचे घेतले, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. आणि प्रत्येक प्रश्न आपण पाहतो. उद्या मित्र आपण पाहतोय वीकली रिव्हिजन, जो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असेल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.